नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत प्रभाकर गावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवा शहर सचिव. साधारणतः आठ दिवसापूर्वी आम्ही अ, मागणी केली होती ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन विभागाकडे की या ज्या बसेस आहेत, ज्या आजपासून आठ दिवसांपूर्वी साधारणतः गेल्या चार महिन्यापासून नॅशनल हायस्कूलपासून सुरू होत्या, भरपूर लोकांना याचा त्रास होता. साधारणतः एक ते दीड किलोमीटर लांबपर्यंत लोकांना जावं लागत होतं चालत. आम्ही मागणी केल्याच्या नंतर महापालिकेचे जे टी एम टीचे अधिकारी आहेत ते गेल्या आठवड्यामध्ये आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही लवकरात लवकर चालू करू. तर आज तुम्ही बघताय की आज ह्या ज्या बसेस आहेत एन एम एम टी आणि टी एम टी, मी अ, प्रशासनाचे आभार मानेन की त्यांना हा जो लोकांचा प्रॉब्लेम आहे तो अखेर समजलेला आहे आणि आजपासून या बसेस ज्या आहेत ते दिवा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेल्या आहेत. नागरिकांनी आता नॅशनल हायस्कूलला जाण्याची गरज नाही आहे, ते या चौकातूनच इथून बस पकडू शकतात. याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या रिक्षा जे बांधव आहेत त्यांनाही मी विनंती करेन की किमान आपण ज्या बसेस उभे राहतात, कारण काय होतं की सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा ट्रॅफिकचा विषय असतो त्यावेळेला रिक्षावाले जे आहेत ते कशाही पद्धतीने रिक्षा लावतात, त्यामुळे बसेस ज्या आहेत या फिरण्यासाठी लोकांना त्रास होतो, ड्रायव्हरना त्रास होतो. काय होतं की त्याच्यामुळे यांना एक कारण मिळतं की बसेस पुढे नेऊन लावायला आणि या सगळ्याचा परिणाम असा होतो की नागरिकांना याचा त्रास होतो. माझी त्यांनाही विनंती आहे की त्यांनी रिक्षा लावताना अशा पद्धतीने लावाव्यात की जेणेकरून बसेसनाही त्रास होणार नाही, तुमची एक वेगळी रांग लावून तिथे तुम्ही रिक्षा भराव्यात. सोबत मी जे वाहतूक पोलीस आहेत त्यांनाही विनंती करेन की त्यांनीही या पट्ट्यामध्ये इथे ट्रॅफिक होणार नाही याच्यासाठी काळजी घ्यायला पाहिजे. सकाळी आठ ते संध्याकाळी जर समजा सकाळी आठ ते नऊचा जो अ, वेळ आहे या वेळेमध्ये जर इथे वॉर्डन किंवा ट्रॅफिकवाले असले तर मला वाटतं की हा त्रास होणार नाही. जो लोकांना त्रास होत होता तो आता दूर झालेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आज या बसेस सुरू झालेल्या आहेत. लोकांनी या सुविधेचा इथूनच छत्रपती शिवाजी महाराज चौकातूनच बस पकडण्यासाठी सुरुवात करावी. तिथेच मी बोलेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.